शब्द ही भगवान, शब्द ही सैतान. माझा एक अनुभव आहे. कोरोना काळामध्ये माझ्या पत्नीची फार प्रकृती बिघडली होती. इतकी बिघडली होती की 2 महिन्याचा काळ झाला, तिला प्रत्येक दवाखाने केले, परंतु कुठल्याही परिस्थितीत आराम नव्हता. एक प्रकारचा तिला कोरोनाच झाला होता आणि मला माहीत होतं की हिला कोरोना झाला आहे, परंतु आजूबाजू इतका खोकला होता की तिला कोरोनाचं पूर्णपणे वंश चढला असं मला पूर्णपणे माहीत होतं. परंतु बाबाची कृपा अशी होती की कोणीही आजूबाजूच्या व्यक्तीने असं म्हटलं नाही की तुमच्या पत्नीला कोरोना आहे म्हणून, कारण त्यावेळेस कोरोना म्हटलं की सरकारी दवाखान्यात नेण्याची फार भीती होती. मी विचार केला, बाबा म्हटलं हे कसं? मी बाबाला रोज वारंवार सकाळची विनंती करत होतो, सांगत होतो, बाबा माझ्या पत्नीची प्रकृती जागेवर येत नाही. त्यावेळेस मला आठवलं की माझ्या पत्नीने कुठेतरी काहीतरी चूक केलेली आहे, परंतु तिच्या लक्षात येत नव्हती. मी तिला वारंवार म्हणत होतो, तुझी काही चूक झाली आहे का? मी साध्या कार्यात होतो. तर ते आता असं आहे, तर प्रकृती खराब असल्यावर तिला काही आठवत नव्हतं. मला एवढं माहीत होतं की आपल्या पत्नीची प्रकृती खराब झाली तर मार्गदर्शक काकाजीला आपण फोन केला पाहिजे. परंतु मी तिला म्हटलं, ज्योती तू आपण काकाजीच्या घरी जाऊ आणि प्रतिमेसमोर उभं राहू, काही झालेल्या चुकीची आपण क्षमा मागू. तर काकाजीच्या घरी मी तिला नेलं. 2 महिने सतत ते बेडवर पडली होती, काही खात नव्हती आणि तिची प्रकृती खूप खालावलेली होती. मी काकाजीला सांगितलं, काकाजी म्हटलं 2 महिन्याचा काळ झाला, हिची प्रकृती एवढी हालावली आणि हिला खोकला हिचा बसत नाही आहे. काकाजी म्हणे तुम्ही भगवंताजवळ शब्द ठेवा, भगवंताला प्रणाम करा आणि विनवणी करा, सांगा म्हणे की काही चूक झाली असेल परमेश्वर आम्हाला चूक आठवून द्या. आम्ही साध्या कार्यात सुरुवातीला जेमतेम आम्ही 2019 मध्येच मार्गात आलेलो होतो आणि त्यानंतरच कोरोना लागला होता. आम्हाला तेवढं काही समजत नव्हतं का चुकाची मांडणी कशी करायची किंवा चूक कशी करायची. मी बाबाला म्हटलं, बाबा माझी पत्नी अडाणी, मी अडाणी सेवक आहो, आमच्याकडून काही चूक झाली असेल परमेश्वर म्हटलं क्षमा करा. आणि त्यावेळेस काकाजीने शब्द दिला, संतोषराव म्हणे तुम्ही आता इथून जा आणि एक म्हणे 3 मुंडी काळाची शिशी घ्या आणि तुमच्या पत्नीला द्या आणि एक तीर्थ बनवा म्हणे आणि तिला देऊन द्या म्हणे. ते बाबाने काकाजी सांगितलं 11 फुकाचं तीर्थ करायचं म्हणे सकाळ संध्याकाळ, आणि 3 मुंडी काळा तुमच्या पत्नीला द्या म्हणे, कोणत्याही प्रकारच्या काही गोळ्यानं दवाखान्यात दवाई देऊ नका. मी तसंच केलं, घरी आलो आणि एक 3 मुंडी काळा शिशी आणली. बघा 2 महिन्यापासून माझी पत्नी काही केला तिला अन्न चालत नव्हतं, पूर्ण तिची हालत बारीक झाली होती. आणि संध्याकाळी मी 11 फुकाचं तीर्थ बनवलं आणि 3 मुंडी काळ्याचे 2 बुटलं तिला दिले. त्यानंतर तिला एका तासाने तिला फार जोराची भूक लागली.
फार जोराची भूक लागली आणि ते 2 पोळ्या जेवली आणि शांतपणे रात्रभर झोपली आणि तिला कोणत्याही प्रकारचा रात्रीला तिला खोकला आला नाही. मी सकाळी उठलो, विनंती केली आणि परमेश्वराला म्हटलं, बाबा आमची कुठेतरी चूक होती ना, काकाजीचा शब्द खूप महत्वाचा म्हटलं.
दिलं का? इकडे झाला का? इकडे इकडे
त्यावेळेस मला आठवलं का मार्गदर्शकाचा शब्द म्हणजे बाबांचा शब्द. आणि त्यावेळेस मी ठाणलं की खरोखर जे आपण मार्गदर्शनामध्ये ऐकतो, शब्दही भगवान शब्दही सैतान, म्हटलं नाही, आपले बाबा म्हणजे मार्गदर्शकाचा शब्द.
लेडीजले लेडीजले देऊन देवकीले इथं देणार रे.
म्हणून मार्गदर्शकाच्या शब्दावर प्रत्येक सेवकांनी लक्ष द्यायला पाहिजे. मार्गदर्शकांनी ज्याप्रमाणे आपल्याला मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनावर जर आपण सेवकांनी लक्षपूर्वक कान देऊन ऐकलं तर मला वाटत नाही का खरोखर सेवक कुठेतरी अडचणीत येईल. तर सेवकांनो, अशा प्रकारे आपण मार्गदर्शकाच्या शब्दाचा आदेशाचं पालन केलं पाहिजे. मार्गदर्शकाच्या आदेशाविरोधी कुठलेही कार्य होऊ देऊ नका आणि 4 तत्व 3 शब्द 5 नियम याकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण आपल्या शरीरामध्ये पूर्णपणे रुजवा. परमेश्वरा, मी पण माझ्या अंगी सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण पूर्णपणे आणण्याचा प्रयत्न करतो बाबा. आणि कळत न कळत माझ्या या अनुभवामध्ये किंवा मार्गदर्शनामध्ये काही चूक झाली असेल परमेश्वरा, स्वयंसृष्टीचे विधाता बुद्धीचे दाता भगवान बाबा हनुमानजीला मी क्षमा मागतो, महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, मातोश्री वाराणसी आईला क्षमा मागतो आणि मी आपल्या शब्दाला विराम देतो.
देऊन द्या लागेल तिकडे.
नमस्कार.